नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीचं अपहरण करून धावत्या एक्सप्रेसमध्ये अत्याचार करणाऱ्या नराधमाला बेड्या ठोकल्या. सोळा वर्षीय अल्पवयीन पीडित मुलीचं कल्याण रेल्वे स्थानकातून अपहरण करत तिच्यावर धावत्या ट्रेन एक्सप्रेसमध्ये लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी कल्याण लोहमार्ग पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे नराधमाचा शोध घेऊन त्याला अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील शेकापूर गावात सापळा रचून अटक केली आहे. गजानन शिवदास चव्हाण, वय वर्ष तीस असे अटक नराधमाचं नाव आहे. कल्याण लोहमार्ग पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित अल्पवयीन मुलगी कल्याण परिसरात राहत आहे, तर नराधम आरोपी हा मूळचा अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील शेकापूर गावचा रहिवासी असून तो कामानिमित्तानं टिटवाळा येथे राहणाऱ्या भावाकडे राहत होता. त्यातच एकोणतीस जून रोजी पीडित अल्पवयीन मुलीची कल्याण रेल्वे स्थानकात भेट झाली. त्यानंतर तिचे अपहरण करत लोकलने टिटवाळा येथे भावाच्या घरी घेऊन गेला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी टिटवाळा ते कसारा लोकलने प्रवास करीत कसारा रेल्वे स्थानकातून अकोलाकडे जाणारी एक्सप्रेसमध्ये बसून प्रवास करीत होता. या प्रवासादरम्यान पीडित मुलीवर धावत्या एक्सप्रेसमध्ये लैंगिक अत्याचार केलाय. शिवाय तिला नराधमाने आपल्या मूळ गावी बसमध्ये नेत तिच्यावर अत्याचार करत पीडित मुलीला अकोला रेल्वे स्थानकात सोडून पळून गेला होता. दरम्यान अकोला लोहमार्ग पोलिसांनी पीडित मुलीला ताब्यात घेऊन तिची चौकशी केली असता हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यानंतर अकोला रेल्वे पोलीस ठाण्यात पीडित मुलीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून नराधम गजाननवर भारतीय न्याय संहिता कलम एकशे सदोतीस दोन, चौसष्ट, चौऱ्याहत्तर तसेच पोक्सो कायद्याचे कलम चार आणि आठ प्रमाणे गुन्हा दाखल करून हा गुन्हा कल्याण लोहमार्ग पोलिसांकडे वर्ग केलाय. या गुन्ह्याचे गांभीर्य पाहता वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरी कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक लक्ष्मण चव्हाण यांच्या पथकानं तपास सुरू केलाय. तपासादरम्यान नराधम पीडित मुलीला कल्याण स्थानकातून घेऊन जात असताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून आलाय. त्यानंतर रेल्वे पोलीस पथकानं त्याची ओळख पटवून त्याच्या मागावर पोलीस असतानाच तो मुळगाव असलेल्या अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील शेकापूर गावात असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे स्थानिक पातूर पोलिसांच्या मदतीनं सापळा रचून त्याला अटक केली आहे. या संदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याशी संपर्क साधला असता आरोपीला त्याच्या मूळ गावातून दहा जुलै रोजी अटक करून आज अकरा जुलै रोजी कल्याणच्या रेल्वे न्यायालयात हजर केलं असता चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. या घटनेचा अधिक तपास कल्याण लोहमार्ग पोलीस करीत आहे. Bureau report, TITWALA NEWS, Kalyan.
दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी कल्याण स्टेशन स्थानकातून एका अनोळखी मुलीला एका गजानन सदाशिवराव चव्हाण या आरोपींना तिला फूस लावून पळून नेलं होतं आणि कसारा ते अकोला दरम्यान त्या मुलीवर लैंगिक अत्याचार केला होता. अशा स्वरूपाचा आम्ही गुन्हा नोंद केला होता. गुन्ह्याच्या तांत्रिक तपासामध्ये आरोपीला आम्ही अ, त्याचं राहतं गाव शेखापूर, तालुका पातूर, जिल्हा अकोला येथे ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.